नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एकोणतीस सप्टेंबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक विभागातून नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्र्यंबक या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना आपल्याला सकाळ सुमार दिसणार आहे. मनमाड, नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, पारोळा, जळगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडताना दिसणार आहे. साक्री, नंदुरबार, शिरपूर, सेंधवा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे सकाळ सुमारास. तसेच निफाड, सिन्नर, कोपरगाव, येवला, मनमाड, तेलवड, कन्नड, वैजापूर, संभाजीनगर, श्रीरामपूर, गंगापूर, संगमनेर या ठिकाणी वातावरण पूर्णतः सकाळ सुमारास ढगाळ असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर राहुरी, घोडेगाव, भगूर, पट पैठण तसेच अंबड, जालना, गेवराई, पाथर्डी, अहिल्यानगर या भागातसुद्धा वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. घारगाव, जुन्नर, मंचर, अळकोटी या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर अहिल्यानगर भागामध्ये शिरूर, सुपे, खाडा, राळेगाव, पारेगाव तसेच श्रीगोंदा, राहू, शिरूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तर कर्जत, करमाळा, परांडा, जामखेड, कालाम, काईज, इंदापूर, कुर्डवाडी, वैराग, उस्मानाबाद, तुळजापूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर त्या ठिकाणी सूर्यदर्शनसुद्धा आपल्याला सकाळ सुमारास होऊ शकते. अकलूज, पल पिलीव, पंढरपूर, सांगोले, सोलापूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. सांगोला या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ राहील थोडंसं, पण वातावरण दुपारनंतर कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. वडोद, मायणी, विटा, कराड, इस्लामाबाद, तासगाव, इस्लामपूर, तासगाव, कुची या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. सातारा, कराड, विटा या ठिकाणी सुद्धा वातावरण काही ठिकाणी ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. मुंबई विभागामध्ये बघितलं तर तुम्ही बघू शकता की मुंबई, खोपोली, कल्याण, डोंबिवली, गोरेगाव या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात जर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडत असणार आहे. तर कोकण भागामध्ये चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. कोल्हापूर, सांगली, कराड, विटा या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. आपण अकरा सुमारास बघितलं तर कोकण भागात पाऊस हा चालूच राहणार आहे. मुंबई, दापोली, रत्नागिरी, रत्न पणजी या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे मित्रांनो. सावंतवाडी या ठिकाणी सुद्धा पाऊस जोरदार असणार आहे. तर बेलगाव, गोकाक, निपाणी, कोल्हापूर, सांगली, बागलोड या ठिकाणी हलका स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. तर कराड, सातारा, विटा, वडोद या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी अकरा सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. तर तुळजापूर, पेठ, बार्शी, लातूर, इस्लामपूर, बा बा बारामती, जेजुरी, दौंड, करमाळा या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहील. पुणे भागामध्ये जेजुरी, दौंड या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहील. तर राहू, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर भागामध्ये अळकोटी, शिरूर, राळेगाव, खाडा, जामखेड, पाथर्डी या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे.
तसेच पाथर्डी, भगूर, पैठण, घोडेगाव, राहुरी, घारगाव, संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर, संभाजीनगर या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर माजलगाव, परभणी, जिंतूर या ठिकाणी वातावरण थोडंसं कोरड्या राहण्याची दाट शक्यता आहे. तर बीड, काईज, पेठ, लातूर, उदगीर, अहमदापूर, बार्शी, तुळजापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहील. आदि आदिलाबाद, चंद्रपूर, कापसी, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर अमरावती, अकोला, खामगाव, अकोट, अचलापूर, वरड, अरणी या ठिकाणी वातावरण कोरडे राहील. जळगाव, पुरळा, धुळे, मालेगाव, साक्री, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. नाशिक विभागामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. वैजापूर, कोपरगाव तसेच स श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. गंगापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहील. दोनच्या सुमारास बघितलं तर आपण गंगापूर, संभाजीनगर, पै पैठण, भगूर तसेच अंबड, जालना, देऊळगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ असेल तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. दोनशे सुमारास कोपरगाव, येवला, वैजापूर, तेलवड या ठिकाणी वातावरण कोरड्या राहण्याची दाट शक्यता आहे. तर आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा दोनशे सुमारास त्या ठिकाणी होऊ शकते. सिन्नर, संगमनेर, घारगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर राजूर, नाशिक, निफाड, मनमाड या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा पुन्हा एकदा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तर वाडा, शहापूर, मुंबई, वसई, विरार, ठाणे, नेब्रल या ठिकाणी, मुंबई, पेण, अलिबाग या ठिकाणी पाऊस हा मध्यम स्वरूपात राहण्याची दाट शक्यता आहे. पुणे विभागात पुणे, सासवड, लोणंद, फलटण, लवासा या ठिकाणी पाऊस हा जोरदार असणार आहे. तर रोहा, लवासा, घर, गोरेगाव, देवाघर, प्रतापगड, दापोली, खेड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या कोकण भाग पूर्ण आता दोनच्या सुमारास सुद्धा पाऊस त्या ठिकाणी जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. तर निपाणी, कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, सातारा, वडोद या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण कोरडे राहील. तर बार्शी, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर या ठिकाणी काही ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. आपण सात आठच्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की सोलापूर या भागामध्ये सोलापूर, सांगोले, माहोळ या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा अक्कलकोट या ठिकाणी सुद्धा पडण्याची दाट शक्यता आहे. तर सांगोले, पंढरपूर, अकलूज, वडूज, मायणी या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहील. तर वैराग, तुळजापूर, उस्मानाबाद, बार्शी, परांडा, कुर्डवाडी, अकलूज, फलटण, बारामती, इंदापूर, करमाळा, बार दौंड या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे रात्रीच्या सुमारास. तसेच श्रीगोंदा, राहू, शिरूर, आळेगाव, खाडा, जामखेड, कलम, काईज, बीड या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहील. अहिल्यानगर, अळकुटी, पाथर्डी, गेवराई, भगूर, पठाण, पैठण तसेच घोडेगाव, राहुरी, घारगाव, अळकुटी, मंचर, जुन्नर या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. कोपरगाव, वैजापूर, संभाजीनगर, जालना, येवला, मनमाड, तेलवड, कन्नड, सिल्लोड तसेच देऊळगाव राजा, चिखली, मेहकर, लोणार, रिसोड, मोरा, सिल्लोड, अजंठा, बुलढाणा, मोताळा या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर कर्जना, अकोला, खामगाव, अकोट, अमरावती, आर्वी, वर्धा तसेच यवतमाळ, पुसद या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. आपण रात्री अकरा बाराच्या सुमारास बघितलं तर वातावरण पुन्हा एकदा पुन्हा क्लीन आपल्याला दिसत आहे. नाशिक भागामध्ये वातावरण फक्त ढगाळ असेल, पाऊस कोणताही त्या ठिकाणी पडणार नाही. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी, मनमाड, मालेगाव, नाशिक उत्तर भागामध्ये तसेच सटाणा या ठिकाणी वातावरण ढगाळ असेल तर काही ठिकाणी कोरडे राहील. तर साक्री तसेच धुळे, अंमळनेर, पुरळा, चिरोंडा, जळगाव, भुसावळ, चोपडा या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तसेच खामगाव, अकोला, अकोट, अमरावती, आर्वी, कोंडाई, वर्धा, नागपूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहील. यवतमाळ, वाशिम, पुसद, लोणार, अकोला, लोणार, हिंगोली, उस उमरखेड, जिंतूर, नांदेड, परभणी या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. संभाजीनगरमध्ये संभाजीनगर, पठाण, पैठण, जालना, वैजापूर, श्रीरामपूर, अहिल्यानगर या भागात पूर्णतः वातावरण कोरडे राहील. तर बीड, माजलगाव, जामखेड, कैज, पेठ, लातूर, अहमदापूर, परळी, बार्शी, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी, तुळजापूर या ठिकाणी पूर्णतः वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. सातारा, वडूज, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर कोकण भाग हा पूर्ण त्या ठिकाणी मध्यम स्वरूपात तर हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, गोरेगाव या ठिकाणी. तसेच मुंबई भागामध्ये मुंबई, खोपोली, नगरनगुल या ठिकाणी वातावरण थोडंसं ढगाळ असेल तर काही ठिकाणी आपल्याला कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. म्हणजे आपण सारांश बघितला तर पूर्णतः आपल्याला आज दिवसभरात हलक्या स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे, तर बाकीच्या ठिकाणी पूर्णतः वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पूर्ण व्हिडिओ बघितलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये काय कुठे पाऊस पडणार आहे ते सांगितलेलं आहे. पण तुम्ही त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.